गेल्या कल्याण डोंबिवलीत अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या तेरा आरोपींना अटक कल्याण डोंबिवलीत नशेखोरांच्या विरोधात पोलिसांची धडक कारवाई सुरू आहे वीस दिवसात अंमली पदार्थ विक्री करणाऱ्या तेरा आरोपींना अटक करण्यात आली असून एकूण आठ गुन्हे विविध पोलीस ठाण्यात दाखल करण्यात आले आहेत

याच्यामध्ये कालच रात्री विष्णुकर नगर पोलीस स्टेशनच्या हातीमध्ये अंमली पदार्थ विरोधी जे टीम आहे त्या टीमनी त्या ठिकाणी साडेतीन किलोपर्यंत गांजा आणि एक इसम त्यामध्ये अटक केलेला आहे अशा प्रकारच्या ह्या कारवाया मागच्या एक तारखेपासून एक जानेवारीपासून ह्या जा, पदार्थ विरोधी सुरू आहेत पूर्ण झोनमध्ये त्याच्यामध्ये आतापर्यंत टोटल आठ गुन्हे ह्या संदर्भात दाखल केले आहेत त्याच्यामध्ये आतापर्यंत तेरा आरोपी आपण अटक केलेली आहे आणि त्याच्यामध्ये एम डीच्या विषयीचे दोन गुन्हे दाखल केले आहेत दोन ठिकाणी आपले एम डी म्हणाले आहेत सुंदर चव्वेचाळीस ग्रॅम एम डी आतापर्यंत आपण ह्याच्यामध्ये जप्त केलेला आहे त्याचप्रमाणे गांधीच्या अनुषंगाने आपण आतापर्यंतच्या चार कारवाई केलेल्या आहे त्याच्यापर्यंत आत्ताचे अंदाजे सहा किलोपर्यंत गांजा आपण रिकव्हर केलेला आहे त्याचप्रमाणे ज्या कोरेक्सच्या बॉटल ज्या आहेत त्या नशांना करता यूज करतात अशा आपण दोन केसेस आतापर्यंत या पूर्ण परिमंडळमध्ये केल्या आहेत अशा प्रकारे एकूण चव्वेचाळीस ग्रॅम एम डी सहा किलोपर्यंत गांजा जवळजवळ दोनशे बत्तीस बॉटल्स ह्या कोडीनि कोरेक्स औषध आहे त्याच्या असा एकूण साडेतीन लाखाच्या पेक्षाही जास्त मुद्देमाल या पूर्ण कारवाईपर्यंत मध्ये आतापर्यंत एक तारखेहून जप्त केलेला आहे आणि ही परिमंडळ मधली कारवाई अशाच प्रकारे सुरू राहणार रा आहे जे जे विक्री करणारे असले आणि सेवन करणारे या दोघांच्या वरती ही कारवाई ही पूर्णपणे झोनमध्ये सुरू आहे आणि ती अशाच सर्व कुठे हातीमध्ये आणि पूर्ण ही सुरू राहणार रा आहे